या गोष्टी चुकूनही करू नये. उंबऱ्यावर शिंकू नये. संध्याकाळी किंवा रात्री घरात शीळ घालू नये. दाताने नखे काढू नयेत. शनिवारी गोड तेल आणू नये. बेलपान नित्य पालथे घालावे. गणपतीस तुळस वाहू नये. दक्षिणेस पाय करून झोपू नये. श्री स्वामी समर्थ. गरिबी का येते? तुटलेल्या कंगव्याने केस विंचरणे, घरामध्ये कचरा किंवा खरकटा ठेवणे, तुटलेल्या गोष्टींचा घरात वापर करणे, लक्ष्मी येण्याच्या वेळेस घरात नोटा मोजणे, घरी पाहुणे आल्यावर चिडचिड करणे, फाटलेल्या कपड्यांचा सतत वापर करणे, सकाळी सूर्य उगेपर्यंत झोपून राहणे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.